वतीनं निराळे वस्ती अरविंद तामला जाणारा रस्ता गेले सहा महिने झालं सगळं खड्डे पडलेले आहेत त्यामुळे अनेक लोकांचे प्राण गेलेले आहेत अनेक लोकांचे हातपाय मोडलेले आहेत पण आज शिवसेनेच्या वतीनं माझे सहकारी शहर प्रमुख महेश दाराचेकर गोविंद कांबळे बाळासाहेब गायकवाड सर्व या भागातील पदाधिकारी महिला घडीच्या वतीनं आम्ही रास्तारोप आंदोलन केला आहे आणि इथं खड्ड्यामध्ये वृक्षारोपण केलेलं आहे आणि आयुक्त उपायुक्तांना दुधाचा अभिषेक घातलेला आहे दुधाचा अभिषेक यासाठी घातलेला आहे तुम्हाला आम्ही इशारा देतोय भविष्यामध्ये हा रस्ता नाही केला तर तुम्हाला चप्पलचा प्रसाद देण्याचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने ठरवलेलं आहे कलेक्टरला मी निवेदन दिलेलं आहे महापालिका दिलेलं आहे त्या भागामध्ये दोन उपायुक्त राहतात मॉर्निंग वॉकला जातात परंतु त्यांनी डोळे झाक करून या भागामध्ये काम करत नाही जे भ्रष्टाचारी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्या पाठीशी राहण्याचं काम ह्या महापालिका करते आहे त्यामुळं आम्ही या पक्षाच्या वतीनं तुम्ही त्याआधी ड्रेनेजचं काम करणं गरजेचं होतं परंतु रस्ता केल्यानंतर खोदला आणि इथल्या जी राहते इथं स्थानिक नागरिक आहेत आणि या रस्त्याचा वापर करणारे इतर पोलीस वसाहत असू दे किंवा इतर सर्वसामान्य असू दे त्यांना या रस्त्यामुळे प्रचंड त्रास होत आहे आणि ह्या कामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा हा दाट संशय नाही तर खात्रीच आहे आम्हाला आणि या ठिकाणच्या नागरिकांचे हाल जर महापालिकेने दूर केले नाही तर शिवसेना स्टाईलनं आम्ही त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन जे आम्हाला करायचं आहे आता आमच्या उपजिल्हाप्रमुख प्रतापभाऊनी सांगितलं तर त्याप्रमाणे आम्ही जोड्याचा प्रसाद दिल्याशिवाय राहणार नाही